दादा थोडा इको द्या, echo. Hello hello hello.
मागरे star आहे.
याच ठिकाणी त्याचं श्रीफळ फोडून या ठिकाणी उद्घाटन केलं जात आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय मान्यवर सागर शेठ भालेराव आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी श्रीफळ फोडण्यासाठी यायचे. त्यानंतर आडेगावचे विद्यमान सरपंच ज्ञानेश्वर सुतार आपणास देखील विनंती करतो की या ठिकाणी आपण श्रीफळ फोडण्यासाठी यायचे. माजी ग्रामपंचायत सदस्य दामूमामा सुतार आपणास.